मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. भुसावळ भागातील प्रभाग क्रमांक 13मध्ये गडकरी नगर या ठिकाणी अमृत योजनाचं पाणीचे टाकीचं काम या ठिकाणी सुरू होतं. त्या टाकीचं काम सुरू असताना मागील अनेक काही वर्षापूर्वी 2 ते 3 घटना या ठिकाणी झालेली आहे आणि सूत्रानुसार आम्हाला अशी माहिती मिळालेली होती की आज दिनांक 11 मे 2024 रोजीसुद्धा परत एक घटना या ठिकाणी घडलेली आहे. एक कर्मचारी पाणीचं टाकीचं काम करत असताना वरून या ठिकाणी खाली पडलेला आहे. त्यांना तातडीनं त्याला उपचार साठी घेऊन गेले असता त्याची त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेली आहे. मात्र आम्हाला एक प्रश्न या ठिकाणी असा पडतो आहे की अमृत योजनेचं या ठिकाणी मोठं काम होत आहे, मात्र या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या जीवाशी खेळ होत आहे. जे मजूर आहेत, गोरगरीब मजूर आहेत, त्यांच्या जीवाशी या ठिकाणी खेळ होत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की कोणतेही काम करत असताना मजुरांना सेफ्टी प्रोव्हाइड या ठिकाणी करत नाही आहे, कोणतीही सुरक्षा त्यांना या ठिकाणी दिली गेलेली नाही आहे. ही घटना तब्बल 3 वेळा या ठिकाणी घडलेली आहे. 2 लोकांचा मृत्यू अगोदर झालेला आहे, ही तिसरीची मृत्यू आहे असं आम्हाला स्थानिक जे या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांना आम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र सरकार प्रशासन या ठिकाणी कधी लक्ष देणार आहे? जो साधारणतः जे गोरगरीब जे लोक आहेत त्यांच्या जीवाशी वारंवार वारंवार या ठिकाणी खेळ असतो. मात्र प्रशासन लोकसभे निवडणुकीकडे लक्ष देत आहे, सर्वसामान्य जनतेकडे अजूनसुद्धा या ठिकाणी कोणी लक्ष द्यायला तयार नाही आहे. मात्र जे या ठिकाणी जे कर्मचारी आहेत त्याला कसं न्याय भेटणार आहेत? मात्र तर त्याला या ठिकाणी दवाखान्यात उपचार दरम्यान तर त्याचा मृत्यू झालेला आहे. संबंधित ठेकेदार कोण आहे, संबंधित ठेकेदार याची कशी पूर्तता करणार आहेत, त्याच्यावर कोणती कारवाई होणार आहे, प्रशासन त्यांच्यावर कोणती कारवाई करणार आहेत? तुम्ही या ठिकाणी जर बघितलं असतं की वरती कोणत्याही प्रकारची सेफ्टी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही आहे. की इथं जे साईडनं त्यांना जे सपोर्ट दिलेलं आहे ते सपोर्टसुद्धा एकदम अद्दर या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यावर काम करत असताना 100% आपण सांगू शकतो की 100% त्याच्यावर अपघात होऊ शकते अशी प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली आहे. 2 अपघात या ठिकाणी झाले असता तरी देखील ठेकेदारांनी याच्यावर कोणती दखल घेतलेली नाही, प्रशासनानं दखल घेतली नाही. वारंवार प्रशासन असतील, संबंधित ठेकेदार असतील, या प्रकरणाला दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न करत असतात. मात्र आज आपण बघू शकतो देशात सर्वत्र लोकसभाची निवडणूक लागली आहे आणि लागलेली आहे. परवाच्या दिवशी 13 मे रोजी निवडणूक आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातील हा एक प्रभाग आहे, हा एक भाग आहे. मात्र या ठिकाणी सगळं एकदम शांततेचं वातावरण पसरून गेलेलं आहे. हे जे प्रकरण आहे, हे जे अपघात आहे कधी थांबणार आहे? मात्र प्रशासन जे असेल, संबंधित जे प्रशासन असेल, नगरपालिका असतील, शासन असतील, प्रशासन असतील, त्यांना याच्याकडे कधी लक्ष देणार आहे? आता जे मृत्यू या ठिकाणी घडलेला आहे, आम्ही जे इथले जे ठेकेदार आहेत त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी चर्चा करणार आहेत. आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की जे साईडचं ते काम करत असताना ते तुम्हाला जे गॅप या ठिकाणी जे दिसतंय ते गॅपेतून काम करत असताना ती पाटी सटकली आहे. पाटी सटकल्यानंतर अंदाजे याचं कमीत कमी 50 फूट 50 फूट याची हाईट असू शकते. 50 फुटापेक्षा वरनं ते व्यक्ती खाली पडला आहे आणि त्या ठिकाणी त्याला कोणती सेफ्टी बेल्ट दिलेलं नाही आहे, त्याच्याकडे कोणता हेल्मेट नाही आहे, त्याच्याकडे सेफ्टी शूज नाही आहे. अशा अवस्था, अशी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. ते खाली पडल्यानंतर त्याचं डोक्याला मार लागला, त्याचा हात इथं फ्रॅक्चर झालेलं होतं, पाय फ्रॅक्चर झालेलं होतं, इव्हन त्या छातीवर ते सुद्धा मार लागलेला होता. ह्या कारणास्तव त्याला तत्काळ दवाखान्यात घेऊन गेलेले होते असं आम्हाला सूत्रांनुसार माहिती आहे. आम्ही पूर्ण याच्यामध्ये सखोलपर्यंत आम्ही यापर्यंत जाणार आहेत आणि तुमच्यापर्यंत ही आम्ही बातमी पोहोचवणार आहेत की याचं पुढं प्रकार काय असणार आहेत, संबंधित ठेकेदारावर काय गुन्हे दाखल होतील, संबंधित जे व्यक्ती या ठिकाणी मरण पावलेले आहेत त्यांना कोणत्या प्रकारचं या ठिकाणी लाभ मिळतील, त्याच्या परिवाराला कोणता लाभ मिळेल. तोपर्यंत बघायचा तुम्ही MH19 news, bureau chief Joy सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद. मित्रांनो, आपण आता भुसावळ विभाग भागातील प्रभाग क्रमांक 13मध्ये आज आपण आहोत आणि प्रभाग क्रमांक 13मधले नगरसेवक आज आपल्यासोबत आहे. प्रभाग क्रमांक 13मधले जे नगरसेवक आहे मुकेश गुंजाळ आज आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी आपण या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्यांची आपण थोडक्यात त्यांच्याकडनं माहिती घेऊन. काय सांगाल, कशी घटना घडली या ठिकाणी?
सकाळी इथे मजूर काम करत होते आणि ते मजूर काम करत असताना त्यांचा काम करता करता ते एक त्याला काय म्हणतात ते ब्लॅकेट तुटलं आणि तो खाली पडला आणि त्याचा म्हणजे खाली पडल्यानंतर इथले कार्यकर्ते आमच्याकडे मला फोन आला की बुवा असं असं झालं, मला तुम्ही पोचत हॉस्पिटल, मी पोचतो ते. मग ते हॉस्पिटल घेऊन जात असताना त्याचा बिचाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि मग त्याला याला घेऊन गेले, गोदावरी हॉस्पिटलला घेऊन गेलेले. पण हे प्रशासनाचं जे ज्यांनी हे टेंडर घेतलं आहे, काम घेतलेलं आहे आणि जे इथं सुपरवायझर आहे, हे ह्या ज्या मौत झाली आहे, मृत्यू झाला, याला कारणीभूत ते लोक आहे. त्यांनी कुठल्याही तरीकेचं त्यांना सेफ्टी बेल्ट दिलं नाही आहे, जाळी लावली गेलेली नाही आहे.
सुरक्षा दिली गेली नाही,
मग अशा तऱ्हेने ह्या फक्त मजूर लोकांचं काम शोषण करताय, वापर होतो, शोषण करताय आणि ते त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना पाहायला बी जात नाही.
वापर होतोय.
इथं कोणी नव्हतं, इथले अगर कार्यकर्ते किंवा इथले तरुण मित्रांनी ते घेऊन गेले नसं.
असं आम्हाला अजून माहीत पडलेलं आहे की साधारणतः दुसरी का तिसरी घटना अशी आहे ही.
तिसरी घटना आहे ही. याच्या पहिले बी कुऱ्याचे आणि तिथले लोक वारले, मृत्यू पडला होता त्यांचा झाला होता आणि त्यांना बी प्रशासनाने काही आर्थिक मदत केली नाही आहे आणि ठेकेदारांनी फक्त त्यांना गोळ्या औषधीसाठी जे लागत होते आणि त्यांचं फक्त अंत्यविधीला जे 5-7 हजार रुपये लागतात तेच केले होते, त्याच्याबद्दल काही नाही.
आता हे जे मजूर या ठिकाणी जे पडलेले आहेत, त्यांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे, ते कुठले आहेत काय सांगू शकता?
हो, त्यांचं गाव कासवा गाव आहे, एक कासवा गावाचे आहे, हां कासवा गावाचे आहे आणि एक कुऱ्या पाण्याचे गाव आहे तिथले होते.
कासवा गाव. हां, अच्छा. तर अजूनपर्यंत इतर ठिकाणी ठेकेदाराशी किंवा प्रशासनाशी तुम्ही चर्चा केली नाही का किंवा संपर्क केला नाही का की या ठिकाणी वारंवार अशी घटना होत आहे, तर याच्यावर प्रशासनाचं दुर्लक्ष आहे का कोणाचं दुर्लक्ष आहे?
नाही, याच्यावर 100% नगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, 100%.
की याच्या अगोदर बी घटना झाली होती, त्यावेळेस आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं की बुवा इथं मृत्यू झालेला आहे, तुम्ही सेफ्टी बेल्ट लावा, इथं जाळी लावा आणि इथं तुमचे जास्त लोक ठेवा. परंतु इथं तसं होत नाही. एकटा दोन लोक काम करता इथं आणि तिथं त्यांना पाण्याची सुविधा नाही. इतक्या वर पाणी कसं काय नाही त्यांनी सांगा, त्यांना पाण्याची बी सुविधा त्यांना पोहोचवल्या जात नाही आहे. इतके हाल प्रशासनातर्फे त्यांचे केले जात आहे.
तर कोणत्या योजनेअंतर्गत हे काम चालू आहे तुम्ही सांगू शकणार का काय?
हे अमृत योजनेअंतर्गत चालू आहे. म्हणजे अमृत योजना जी जे 2018मध्ये 17मध्ये चालू केली होती, ते अमृत योजनेचं काम आहे.
तर नगरपालिका प्रशासन याच्याकडे लक्ष देत असते का?
हो, नगरपालिकाचं प्रशासन तसं ना, कारण की नगरपालिका हँडओव्हर झालेली आहे ना ते.
तर आता जी ही संवाद ही घटना घडलेली आहे, आता काय वाटतं हे याच्यावर काय कारवाई करणार तुम्ही, कसा आवाज उचलणार, कसं त्यांचा परत त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करसाल?
हे आम्ही प्रशासनाला धारावर 100% धरणार, कारण की हा पहिला मृत्यू नाही आहे. पहिला मृत्यू त्यांचा तो त्यांनी प्रशासनाने हलगर्जीपणामुळे गेलेला आहे, परंतु आता हे तिसरा मृत्यू झालेला आहे. आता आम्ही शांत बसणार नाही, आम्ही प्रशासनाला धारावर 100% धरू.
पण आतापर्यंत तुम्ही शांत का होते? दोन मृत्यू या ठिकाणी घडले तरी देखील तुम्ही
नाही, आम्ही प्रशासनाला आम्ही तसं कळवलं होतं, त्यांच्या विरोधात आम्ही बोलले बी होते. त्यांनी आश्वासन दिलं होतं की याच्यापुढे असं कुठली घटना होणार नाही, आम्ही पूर्ण सेफ्टी तिथे ठेवू आणि मस्त काम करू. पण त्यांनी ते केलं नाही, झालंच नाही ना.
पण अजूनपर्यंत झालं नाही,
झालं असतं तर हे मृत्यू झाला नसता, बिलकुल झाली नसती.
हे घटना घडलीच नसते. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 13मधले जे नगरसेवक आहेत मुकेश गुंजाळ यांच्याशी आपण त्यांच्याशी आता या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्यांना त्यांचं या ठिकाणी जे मागील 2-3 जी घटना या ठिकाणी घडलेली होती आणि आजची जी घटना आहे त्याचं पूर्ण त्यांना या थोडक्यात या ठिकाणी सांगितलेलं आहे. नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, वारंवार ठेकेदारसुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत. जसं त्यांना सांगितलं की न्याय देण्याची पूर्ण भूमिका ते या ठिकाणी मांडणार आहेत. तो आपण तर सर्व MH19 न्यूजच्या माध्यमातून बघणार आहेत. तो हे प्रक्रिया कुठपर्यंत जाते, कुठे येऊन थांबते, काय असणार आहे, कसं असणार आहे, तोपर्यंत तुम्ही बघत राहा MH19 news. Bureau chief Joy सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.